सुनावणी होणार आहे मात्र जरी झालं तरी एकच तुमचं मिशन ते म्हणजे मराठा आरक्षण काय सांगा आज काय अपेक्षित आहे तुम्हाला नाही तो तो विषय आमचा नाही आमचा विषय मराठा आरक्षणाचा संदर्भ आहे त्यामुळं मराठा आरक्षण आणि मराठा आरक्षण याशिवाय आमचा दुसरा काहीच विषय नाही आम्ही मराठा आरक्षण घेण्यासाठी गोरगरीब मराठ्यांच्या लढाई दिसून आम्ही ते आरक्षण मिळवणार आहे त्याबद्दल आम्हाला काही राजकारणाबद्दल कळत पण नाही आणि रोज याचा त्यांचा विषय आमचा विषय मराठा राज्य आणि त्याच्यावरती आम्ही ठाम तुमची तयारी कुठपर्यंत आलेली आहे कारण मुंबईकडे जाण्यासाठी तुम्ही जी काही भूमिका घेतलेली आहे त्यामुळे सरकारसुद्धा वेगवेगळे निर्णय घेत आहे सरकारसुद्धा या विषयावर गांभीर्यानं विचार करत आहे आमची तयारी पूर्ण सुरू आहे आता एकदम अंतिम टप्प्यात महाराष्ट्रातला मराठा समाजाला तयारी करतोय सगळ्यांनी आपण आपल्या वाहनाची व्यवस्था केली आहे फक्त आम्ही कळू द्या आमची तयारी किती आहे त्याचं कारण पण तसंच आहे ते पण आपल्यासमोर सांगतोय त्यांनी आतून शोध घ्यायला सुरुवात केलेली सरकारनं त्यांचे कारण जे जबाबदारीनं सांगतोय मी की त्यांचे किती लोक येणार आहेत वाहनं येणार आहेत त्यामुळं आम्ही गुप्तता पाळलेली तयारी काय अन आमची तयारी अंतिम टप्प्यात आहे त्यांनाही आम्ही करू देण्यात आमची तयारी किती आहे कारण ते शोध घेते त्यांच्या खूप काही संस्था आहेत की ते शोध घ्यायला लागल्या मराठा समाज किती येणारे कोणचे वाण आहेत इतकर काय आहेत कसे आहेत त्यांचा आकडा शंभर टक्के मराठी केले करणार पाटील तुम्ही बऱ्याच वेळा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर नाराजी व्यक्त केलेली आहे कारण कुठलेही कारवाया असतील किंवा गुन्हे दाखल करण्यासंदर्भात असतील अशा विविध प्रकारच्या भूमिका ज्या आहेत त्या सरकारकडून घेतल्या जातात समाजाला वेटीस धरलं जाते किंवा समाजाला टार्गेट केलं जाते का आम्ही त्यांच्यावरती कधीच नाराजी व्यक्त केली नव्हती कारण ते काही बोललेच नव्हते आरक्षणा पण त्या दिवशी विनाकारण त्यांचेच मराठीचे लेकर असून जे आरक्षणासाठी न्याय मागते जे खूप वर्षापासून वेदना सहन करते ते लेकरांना आता न्याय मिळायची वेळ आली तर ते विनाकारणच मराठ्यांविषयी रोष आणि द्वेष त्यांनी दाखविला की आम्ही कारवाई करू आमक करू महाराष्ट्रातला मराठा समाज माझ्यासह आम्हाला उपोषण करायला मुंबईत येतोय तुम्ही शांततेच्या आंदोलनाच्या लोकांवरती कारवाई करायला लागला तशा धमक्या द्यायला लागला म्हणजे तुम्ही घाबरायला लागले मराठ्यांचे लोकांना तुम्ही धमक्या द्यायला लागले का हा आमचा प्रश्न आणि तुमच्याविषयी नाराजी व्यक्त केली नाही कधी बोललो पण नव्हतं तुम्ही जर आमच्या जातीचे विषय बोलायला लागले तुम्ही जर आमच्या जातीचं वाटोळ करायला लागले आम्ही कसं काय करणार शांततेत महाराष्ट्रातला मराठा समाज हा अमर उपोषणाला चालला आहे सगळा मराठा समाज अमर उपोषणचं करायला चालला आहे तिथं काही वेगळं काय आंदोलन करायला माझा मराठा समाज चालला माझे गोरगरीब मराठी तिथं उपोषणासाठी झाले आणि मीही उपोषणासाठी चाललो आमचं लोकशाहीनं दिलेलं अधिकारी घटनेनं दिलेलं कायद्यानं दिलेला अधिकारी तुम्ही शांततेत आमरण उपोषण करू शकता आणि तुम्ही म्हणताय आम्ही तुमच्यावर कारवाई करू म्हणजे मराठ्यांचे पोरं तुम्ही मारायला निघाला ही म्हणजे तुम्ही वेदनावरती त्यांचे अश्रू पुसायचे मराठा समाजाचे तर तुम्ही दादागिरी करायला लागलात कारवाई करत म्हणून म्हणून आम्ही त्यांना बोलले होते त्यांनी कारवाई करायची भाषा केली मग आम्ही ते तुम्ही कारवाई करता म्हणजे तुम्ही मराठीच्या असून तुम्ही मराठीच्या गोरगरीबाच्या लेकराला मदत करायची तर त्यांच्या अन्ना तुम्ही माती काला लागला हे असे आश, मंत्री हिंदा होता का म्हणून आम्ही त्यांच्यावरती बोलले पाटील तुमची कोणबी नोंद काही दिवसांपूर्वी सापडली नव्हती म्हणून काही जणांनीचा गाजावाजा केला आणि काही जणांनी आनंदोत्सव साजरा केला मात्र आता नोंद मिळालेली आहे त्यांना काय सांगाल ज्यांनी आनंदोत्सव साजरा केला होता आणि मला त्या नोंदीबद्दलच कायच वाटत नाही माझ्या मराठा समाजाला शेवटच्या माणसाला मिळत नाही तोपर्यंत मला त्याच्यात आनंदच नाही माझ्या गोरगरीब मराठ्यांना महत्त्वाचं आहे मी त्याचा लाभही घेणार माझ्या मराठ्यांना मिळाल्याशिवाय कारण मी स्वार्थी नाही आहे ना आपलेलो सुद्धा मी माझ्या जातीसाठी मी संघर्ष करतोय माझ्या गोरगरीब मराठा समाजाच्या आत्महत्या झालेल्या त्यांचं बलिदान गेलेलं आहे त्यांचं स्वप्न मी पूर्ण करणार साखळी उपुषणं झाले आमरण उषणं राज्यभर झाले त्या लोकांचंही स्वप्न पूर्ण करणार कारण यांनी आम्ही मराठा समाज माझा करोडच्या संख्येने एकत्र आलेला आहे आणि गोरगरीब मराठ्यांवरतीही विनाकारण निष्पापांवरतीही महाराष्ट्रभर केशे झालेले आहेत या सगळ्या लोकांचं स्वप्न मी साकार करणार आहे काही लोकांचे अपघात सुद्धा झालेले यांचंही स्वप्न साकार करण्याची जबाबदारी माझ्या खांद्यावरील मी त्यांचा मुलगा म्हणून प्रामाणिकपणे ते साकार करतोय हे सगळं मिळाल्याच्या नंतर सगळ्यात मोठा आनंद त्या कुटुंबाला असणारे त्या माझ्या मराठा समाजाला आहे त्यांचं स्वप्न करण्यासाठी मी रात्रदिवस फिरतोय आणि रात्रंदिवस काम करणार आहे आणि ते आरक्षण मात्र आम्ही मिळवणार तोपर्यंत माझ्या नोंदीचा काहीही प्रश्न नाही संबंध नाही जशी गरीबाचे मिळाली तशी मीही गरीबाचे माझीही मिळालेली त्यात त्या मला मोठे पण देणे आणि काय उड्या आणायची सुद्धा काही तुम्हाला गरज नाही माझ्या भोर गरिबांना सगळ्यांना मिळाल्याशिवाय मात्र माग हटत नाही पाटील काही दिवसांपूर्वी समाजाला आरक्षण मिळालं होतं मात्र याचिका दाखल झाल्यानंतर आरक्षण टिकलं नाही त्याचप्रकारे आता तुम्ही मुंबईला जात आहात मात्र त्याआधी याचिका दाखल केली जाते आणि तुम्हाला तुमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातो हे योग्य वाटतं का तुम्हाला किंवा तुमची काय भूमिका नाही नाही आमचा काय आवाज दाबी इथं घराघरातला करोडो न मराठा समाज येऊ देतो मला लेखडू मानलेलं मी त्यांना मायबाप मानलेलं आमच्यामध्ये दरी निर्माण करायची कोणाची टप्पर नाही या काशी सुद्धा आम्ही आमचे सक्षम आहेत आम्ही आरक्षण मिळवणार आहेत आमच्यावर कोणी हे दबाव आणत नाही काय नाही फक्त आमचं म्हणणं आहे की जे सुप्रीम कोर्टाचं आरक्षण म्हणत आहे ते एन टी व्ही जिंटे टिकणार आहे का याच्यावरती स्पष्ट भूमिका नाही ते टिकणारच नाही तर मग आमच्या वाट्याला पुन्हा देश विदेशातील प्रत्येक घड़ोड़ं लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीवी सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सब्स्क्राइब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका